तर मंडळी बराच वेळ झालेला आहे, एक पंधरा वीस मिनिटं तरी झालेली आहेत आणि आता चेक करून बघूया काय कशा प्रकारे दिसतंय, रेडी झालाय काय नाही बरोबर. बघू शकताय अशा प्रकारे आहे. पाणी साईडचं सुकलं आहे.
नमस्कार, welcome back to our new blog. आणि तुम्हाला समजलं असेल आम्ही काय बनवतोय, तर आम्ही बनवतोय साध्या दुधापासून खरवस. तर चला
बघूया कशा प्रकारे बनणार आहे खरवस. आणि इच्छा झाली आणि आईक सांगितलं आणि त्याच्यानंतर बनवूक नाही असं तर होतच नाही, तर म्हटलं आज खरवसच बनवूया आणि साध्या दुधाचं बनवतो. सो आई माका वाटतं फर्स्ट टाइमच असं बनवता.
हा,
तर बघूया कशा प्रकारे होता, काय काय लागतं आपण तुमका सांगतोय.
तर ह्या दूध हा म्हशीचं दूध हा, अर्धा लिटर दूध. तर म्हणजे ह्या वाटीन दोन वाटी दूध झाला. तर थोडीशी साखर घेतलं, एक वाटी गुळा म्हणजे पाव किलो गुळा, त्यात साखरेत थोडी वेलची लावून घेतलेली आहे आणि कॉर्नफ्लॉवर आणि हे तूप हा डब्यात लावच्यासाठी.
सो प्रोसेस कशी असतली आता, सगळ्यात पहिला काय करायचा,
तर तर ह्याच्यात सगळ्यात आधी आपण कॉर्नफ्लॉवर टाकूया.
सगळ्यात पहिला तर आई ॲड करता कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर आपण काय करायचा,
ह्या कॉर्नफ्लॉवर टाकून असं ढवळून घ्यायचं व्यवस्थित, गुठळे मोडून घेऊ हे सगळे.
बघू शकताय मंडळी, कॉर्नफ्लॉवर एकदम व्यवस्थित टाकून आईने ढवळून घेतलाय प्रॉपर, कारण जसं की आई बोलली त्याच्यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. आता प्रॉपर झालेलं आहे एकदम व्यवस्थित.
ह्या व्यवस्थित ढवळून घ्यायला. आणि आता ह्याच्यात टाकूया गूळ आणि थोडीशी साखर टाकूया. साखर आणि गूळ टेस्ट चांगली आहे. आता ह्या व्यवस्थित गूळ सगळा विरघळून घेऊ वया, त्यासाठी ढवळीत राहावं. आता ह्या पहिला गूळ विरघळून घेऊया.
हां, गूळ जोपर्यंत विरघळणार नाही तोपर्यंत ढवळीत राहायचा.
हा, हे खडे सगळे मोडून घेऊ वय. हे बघा कलर पण बदलता
येस, कलर एवढ्यातच येलो येलो दिसता.
गुळामुळे. वेलची पण टाकूया त्याच्यातच. ह्याच्यात साखरेत मिक्स केलेली आहे, मिक्सरात लावून घेतलेली.
या गोष्टीक थोडासा वेळ लागतो कारण गूळ विरघळेपर्यंत
हा, गूळ विरघळाक वेळ लागतो थोडा आणि कडक आहे गूळ, पिवळा चिकट नाही.
किसून घेतलेला, तर हे किसून घेतलेला हा
हम्म, पण त्या कडक गूळ आहे, नरम नाही चिकाचा गूळ. चिकाचा असतं तर कसं नरम असतं.
वेगळा मिळता,
हम्म, गूळ दोन तीन प्रकारचा असतं. ह्या पिवळा गूळ आहे खड्याचा.
एका वेळ लागतो ना.
हम्म, ह्याका थोडा वेळ लागतं. हे आता आपण गुठळे मोडून घेऊया गुळाच्या आधी.
फायनली बऱ्याच वेळानंतर एक पंधरा एक मिनिटं तरी लागली, ढवळून ढवळून गूळ आता आपला विरघळलेला असा आणि अशा प्रकारे दिसता आता.
तर आपलं डबा घेतलंय मी,
आता आईने एक डबं घेतलं ना आणि हे तूप,
डब्यात तूप लावून घेऊया. तूप कशाक तर चिकटा नाही म्हणा.
हा म्हणजे चिटाकता का माने म्हणून तूप,
हम्म तर आपण हे पसरून लावून घेऊया.
तूप पण आईन पसरवून घेतल्यान एकदम व्यवस्थित. आणि आता काय करायचा
आणि हे मिश्रण आता गाळणीन गाळून घेऊया. गुळाचे खडे असतात ना. बघितला नाही का, रेसिपी एकदम सोपी आहे. आता आपण ह्या सगळा डब्यात भरलो आणि हा डबा आता टोपात नेऊन ठेवूया. जसं आपण खरवस उकडत ठेवतो तसं ठेवूया नेऊन.
थोडक्यात. आणि एका का जास्त वेळ लागणार नाही, बघू शकताय तुम्ही. फक्त आपण वाटतं बनवच्या अगोदर काय बघितल्यानंतर डिफिकल्ट असा, हा डिफिकल्ट.
हा खूप मोठ मोठा काहीतरी आहे, असं काय नाही.
आणि विषय एवढाच असता की साहित्य अवेलेबल आहे, कारण साहित्याशिवाय तुम्ही करू शकणार नाही, त्याच्यामुळे
हम्म आणि एका काय साधा सोपे, आपण बाजारातनं दूध जर चहासाठी आणतो तच तच लागतं.
जास्त काय नाही.
आज आम्ही पहिल्यांदाच करतो, तर बघूया कसं होता.
चला सो मंडळी आपलो टोप रेडी असा.
याच्यावर झाकण ठेवूया,
वाफेमुळे कॅमेरा होता. ओके,
आता वाट बघूया.
किती वेळ लागतलो
पंधरा वीस मिनिटं लागतली.
मंडळी? पंधरा वीस मिनिटं लागतली. तर असे जातो आणि असे येतो.
A few moments later.
तर मंडळी बराच वेळ झालेला आहे, एक पंधरा वीस मिनिटं तरी झालेली आहेत. आणि आता चेक करून बघूया काय कशा प्रकारे दिसतंय, रेडी झालाय काय नाही बरोबर. बघू शकताय अशा प्रकारे आहे. पाणी साईडचं सुकलं आई,
हम्म ते पण जरासं जावं अजून.
हे बघा जरासं जाऊ काय, हळूहळू सेट होई दिलेला असा.
हम्म थोडा चिकटता.
हे बघा, बाकी त्याच्यानंतर मग थंड झाल्याशिवाय होता नाही.
हम्म
कस्टर्ड वगैरे बनवतात ना तसा सेम प्रोसेस ना.
या साईडनं सुटला,
थोडं जाऊ काय वाटतं.
पण आम्ही पहिल्यांदाच करतो, तर थोडं झाकण ठेवूया अजून.
येस, बऱ्याच वेळानंतर फायनली बघू शकताय अशा प्रकारे स्ट्रक्चर रेडी झालेला असा.
ह्या वाकडा झाला कसा, डबच वाकडा झाला त्याच्यात.
डबो वाकडा झाला त्याच्यामुळे हा वाकडा झाला.
आता आपण कापूया.
कापूया. कलर जरा डार्क झाला ना,
हम्म ते गुळामुळे तर.
एकदम जेली सारखे दिसता.
हम्म ह्या सूर्याचा काळा नाही, सरळची बाजू खायची आणि वाकडे खायची. थोडं अजून गरम आहे ना, अजून थंड थंड हो होतं.
अजून गरम आहे थोडं. सेट बरं झालं पण
हम्म
जेली सारखे दिसता.
कट पण करून झालो आणि बघू शकते अशा प्रकारचे पीस रेडी झालेले आहेत. दोन, तीन, चार, पाच.
सगळ्यांचे, पण थोडं ते थंड हो गं अजून.
हम्म, अजून गरम आहे थोडं त्याच्यामुळे.
गरम.
येवा दिव्या
दुधाची ताण ताकावरती माहिती आहे ना.
टेस्ट करून बघ, ये
तसा
चव घेऊ येवा
चिकाचं दूध नाही मिळाला आपण असं करून खायचं.
बनवू शकताय. येस
हां, मस्त झाला. हे बघ, चिकट पण नाही.
बाप्पा येवा टेस्ट करून बघा कसा.
बरं ना, भारी.
हम्म.
मला
जेली कशी लागते मस्त.
मस्त.
भारी म्हणजे भारी.
आणि एक घ्यावा
भारी खाताय मी.
पप्पांका गाडी पुसाची खाया. गरम लागता, गरम हा.
गरम आता थंड झाला.
बारको घेऊ,
हम्म.
बारको पीस घेऊया करा. येवा खरवस खाऊक.
मस्त झाला.
बनवचं म्हणजे बनवचो, भूक लागली का बनवायचा, वाट बघित राहायची नाही. उद्या बनवतो आणि परवा.
उद्या परवा नाही आपल्या करूचा याला करून खायचा.
भारी झालं.
मस्त आला.
एक नंबर.
हे एक घेतलाय. भारी म्हणजे भारी.
थंड झाल्यावर आणि बाहेर लागतो तो.
हम्म, थोडं थंड हो काय, थंड झाल्यावर व्यवस्थित लागतो ना.
जेली सारखं लहान मुलं तर आवडीनच खातील, विषयच नाही.
फ्रीजमध्ये ठेव का होय.
बघू शकते जेली सारखं सेम टू सेम. हे बघा, येवा खाऊ.
हे बघ, फ्रीजमध्ये ठेवलं तर मस्तच जातं अजून.
तर अशा प्रकारे झाला मंडई आपला खरवस आणि एकदम जबरदस्त टेस्ट तर भारीच. थोडं थंड व्हायला पाहिजे, त्याच्यानंतर अजून जबरदस्त लागेल, जेलीसारखा लागतोय. तर नक्कीच ट्राय करून बघू शकता. रेसिपी पण एकदम सोपी आहे, जास्त वेळ पण लागत नाही, पाच एक मिनिटाचाच काम आहे. त्याच्यानंतर फक्त काय म्हणतात ते, काय करू आता, उकडू गोया, उकडू गोया.
हम्म, उकडू.
तर एवढंच करूचा, बाकी काय नाही. तर आता जातो मस्त एडिट करून झोपाक. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.